राधानगरी तालुक्यातील चक्रेश्वरवाडी इथं जलजीवन मिशन अंतर्गत गावाला नव्वद लाखांचा निधी मंजूर झाला होता. मात्र तीन वर्ष होऊनही या योजनेतून एक थेंब पाणीही गावकऱ्यांना मिळालेलं नाही. परिणामी गावातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी असून या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप भीमराव नरके यांच्यासह ग्रामस्थांनी केलाय. तर योजना पूर्ण झाली आहे, मात्र पाईपलाईनला गळती असल्यामुळं पाणी पुरवठा सुरू झाला नसल्याचं ग्रामसेवक दीपक पाटील यांनी सांगितलं. चक्रेश्वरवाडी गावासाठी जलजीवन मिशन अंतर्गत नव्वद लाखांचा निधी मंजूर झाला होता. ठेकेदारानं या योजनेचं काम पूर्ण केलंय, मात्र तीन वर्ष होऊनही या योजनेच्या नळांमधून अजूनही गावकऱ्यांना पाणी मिळालेलं नाही, असा आरोप भीमराव नरके यांच्यासह ग्रामस्थांनी केलाय. योजना पूर्ण होण्याअगोदरच सरपंचांनी योजनेचा ताबा घेतला, हा प्रकार गंभीर असून याची सखोल चौकशी होऊन दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल व्हावेत, तसंच भ्रष्टाचारातून हडपलेली रक्कम वसूल करावी. गावातील नळ योजनेचं काम अपूर्ण असूनही कागदोपत्री मात्र योजना पूर्ण झाल्याचं दाखवण्यात आलंय, त्यामुळे निधीचा गैरवापर झाल्याचं स्पष्ट होतंय. त्यामुळे गावातील नागरिकांना अजूनही जुन्या योजनेचं पाणी वापरावं लागतंय. दरम्यान या कामाबाबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे. दोषींवर कारवाई करण्याची मागणी भीमराव नरके यांनी केली आहे.
हा, चक्रेश्वरवाडीचे सरपंच सदाशिव भानदिगरे याच्या मनमानी कारभारासाठी मी तक्रार केलेला आहे शिवसाहेबांच्याकडे आणि त्या तक्रारीच्या संदर्भात खाली तिची इन्क्वायरी आलेली आहे. परंतु इन्क्वायरी होणे म्हणजे कसं आहे, बी डी ओनं स्वतःहून इन्क्वायरी करायला पाहिजे ती, पण त्यांना मेसेज अगोदर देऊन ते पेंडिंग प्रकरण पेंडिंग का ठेवलं, कशासाठी ठेवलं, की काय त्याच्यात काय हे काय तोडपाणी होण्यासाठी ठेवले काय? विशेष म्हणजे कसं आहे, नव्वद लाखाच्या स्कीमचा प्रश्न आहे. नव्वद लाखाची स्कीम चार पाच वर्ष झाली ती बंद आहे. तिथे ताबा घेतला कसा सरपंचनं, तोडपाणी झाल्याशिवाय ताबा घेतला, विषय तो बी झाला. गावात एक किलो पांडू तालुक्याला ते गटरीचं काम दिलेलं आहे. ती गटरी किती दोन लाख ऐंशी लाख दोन दोन लाख ऐंशी हजाराची काहीतरी गटरी आहे. अशी किती किलोमीटर गटरी काढली आणि गटरी किती फुटाची ताबा घेतला, ह्याला काय मोजमाप नाही. पुतण्याला गटरी काढा दिली, ती किती इंचा सळी टाकल्या ह्याचा काय मोजमाप नाही. मनमानी कारभार चालला आहे आणि या सगळ्याची इन्क्वायरी होऊन हे चार अटक झाली पाहिजे आणि याला तुरुंगात टाकला पाहिजे.
दरम्यान जलजीवन मिशन योजना पूर्ण झाली, मात्र काही ठिकाणी गळती असल्यामुळं या पाईपमधून पाणी येत नाही, त्यामुळे ही योजना ग्रामपंचायतीनं ताब्यात घेतली नसल्याचा खुलासा ग्रामसेवक दीपक पाटील यांनी केलाय.